नमस्कार, मी केतन येवले आणि तुम्ही पाहताय संवाद महाराष्ट्राचा न्यूज चॅनल. आता मी ज्या रस्त्यावरती उभा आहे हा नगर आणि शिर्डी, भारतातला सर्वात महत्त्वाचा एक महामार्ग. आपण जर पाहिलं, नगर दक्षिणचे माजी खासदार सुजयदादा विखे पाटील आणि त्यांचे वडील अहिल्यानगरचे पालकमंत्री नामदार राधाकृष्णजी विखे पाटील हे प्रत्येक वेळेस याच रस्त्याने अपडाऊन करत असतात असं बोललं जातं. पण मला नाही वाटत की ह्याच रस्त्याने ते अपडाऊन करत असतील, कारण सध्या सत्ता आहे, त्याच्यामुळे लोणी ते डायरेक्ट नगर असा हेलिकॉप्टरचा त्यांचा प्रवास असावा. कारण लोणीवरून निघले एक तासात ते नगरला कसे पोचतात हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. खरं तर हा रिसर्चचा एक भाग आहे. ही परिस्थिती तुम्ही पहा, ही जर परिस्थिती जर पाहिली तर नगरवरून शिर्डीकडे जाणाऱ्या गाड्या आणि शिर्डीवरून नगरला येणाऱ्या गाड्या, या सगळ्या गाड्या एका साईडने जात आहेत. आणि या रस्त्याचं काम, या रस्त्यावरती आम्ही नगरपासून कम- किमान पन्नास किलोमीटर अंतरावरती असू तर एक ठिकाणी फक्त एक पोकलँड मशीन उभं आहे, तो पण गायछाप पळत होता बिचारा, डिप्रेशनमध्ये डिप्रेशनमध्ये असावा. ही अशी परिस्थिती आणि दयनीय अवस्था या रोडची झालेली आहे. जनतेची कुठल्याही प्रकारची काही चुकी नाही. सुजय दादा विखे पाटील, तुम्हाला जनतेने पराभूत केलं, याचा शोध तुम्ही एकदा घ्या. नगरची जनता ही फार हुशार आहे, त्यांना सांगण्याची गरज नाही. आणि निलेश लंकेंवरती टीका करण्याला काही अर्थ नाही. तुमचाच रोड तुमच्याच्यानी व्हायना, गल्लीपासून दिल्लीपर्यंत तुमची यंत्रणा, तुमच्या पंजोबांनी अशा खंडातला सहकार तत्वावरला पहिला साखर कारखाना या लोणी प्रवारामध्ये उभा केला. त्यावेळेस पंडित जवाहरलाल नेहरू या लोणीमध्ये आले. आणि जर केंद्रामध्ये तुमची सत्ता नसती तर गोष्ट वेगळी होती, परंतु केंद्रामध्ये तुमची सत्ता असताना, राज्यामध्ये तुमची सत्ता असताना या जिल्ह्याचे पालकमंत्री तुमचे वडील आणि महाराष्ट्र राज्यात कॅबिनेट मंत्री पण तुमचे वडील, मग नेमकी प्रॉब्लेम काय आहे? या ठिकाणी मी या रस्त्याला भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. या ठिकाणी आपण काय करू, अगरबत्ती लावतो आणि दोन मिनिटं मी भावपूर्ण श्रद्धांजली त्याला अर्पण करतो. तर चला, ओके, या ठिकाणी थांबतो. जय महाराष्ट्र.